मी एक कार चालक आहे. माझी स्वतःची कार नाही, पण जेव्हा ट्रॅव्हल एजंटला एखाद्या ग्राहकासाठी कार हवी असते, तेव्हा ते त्यांची कार भाड्याने देऊन किंवा एखाद्या ग्राहकाची कार चालवण्यासाठी मला बोलावतात. असाच एक प्रसंग माझ्यासोबत घडला, ज्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हा प्रसंग त्या निर्जन रस्त्याशी आणि माझ्या मालकाच्या पत्नीशी निगडीत आहे, ज्याने माझ्या आयुष्याला एक नवा अनुभव दिला आणि एक नवी उमेद दिली. खरं तर एक दिवस अचानक माझ्याकडे फोन आला. समोरच्याने विचारलं, तुम्ही चालक आहात ना? मी म्हणालो, हो साहेब. मग ते म्हणाले, माझ्या पत्नीला तिच्या माहेरी सोडायचं आहे. ते गाव इथून साधारण 250 किलोमीटर दूर आहे. तुम्ही उद्या सकाळी येऊ शकता का? मी होकार देत म्हणालो, हो साहेब, मी येईन. मग त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला तिथे 3 दिवस थांबावं लागेल. गाडी माझी आहे, तुम्हाला फक्त चालवायची आहे. करू शकाल तर सांगा. मी पुन्हा हो म्हणालो आणि त्यांचा पत्ता आणि वेळ विचारून घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी साहेबांच्या घरी पोहोचलो, तेव्हा ते मला पाहून चकित झाले. मग म्हणाले, तुम्हाला पाहून वाटत नाही की तुम्ही चालक आहात. असं सांगा, एवढे स्मार्ट माणूस असून चालकाची नोकरी का करता? मी हसत उत्तर दिलं, काय करणार साहेब, नशिबाची गोष्ट आहे. शिक्षण घेऊ शकलो नाही म्हणून नोकरी मिळाली नाही. मग ड्रायव्हिंग शिकलो आणि हाच धंदा सुरू केला. ते म्हणाले, ठीक आहे, मी येऊ शकणार नाही, महत्त्वाचं काम आहे, म्हणून माझ्या पत्नीला नीट तिच्या माहेरी सोडा. मग त्यांनी गाडीत इतका सामान भरला की मागे बसायला जागाच उरली नाही. मी म्हणालो, साहेब, इतका सामान भरलात की मॅडमसाठी बसायला जागाच नाही. ते म्हणाले, बरोबर बोलताय, पण हा सगळा सामान ठेवणं गरजेचं आहे. यात फुलांची कुंडी, घरची भांडी, पडदे वगैरे आहे. माझ्या पत्नीच्या 3 पिशव्या पण आहेत. मग त्यांनी त्यांच्या पत्नीला हाक मारली, तेव्हा त्या बाहेर आल्या आणि येताच म्हणाल्या, चालक कुठे आहे? साहेबांनी माझ्याकडे बोट दाखवत सांगितलं, हेच आहेत चालक. तेव्हा त्यांनी मला थोड्या विचित्र नजरेने पाहिलं आणि म्हणाल्या, अच्छा. मग गप्प बसल्या. कदाचित त्यांनाही माझा चेहरा पाहून विश्वास बसला नसेल की मी चालक आहे. खरं तर मीही त्यांना पाहून थक्क झालो, कारण साहेब तर सावळे आणि साधे दिसायचे, पण त्यांच्या पत्नी अत्यंत गोऱ्या आणि सुंदर होत्या, इतक्या सुंदर की कोणीही त्यांना पाहून मंत्रमुग्ध व्हावं. त्यांची उंची, त्यांच्या अदा, सगळंच खूप आकर्षक होतं. असं वाटत होतं जणू निसर्गाने त्यांना खास करून घडवलं आहे. येताच त्यांनी गाडीचा मागचा भाग पाहिला, जो सामानाने भरलेला होता. मग त्या वैतागून म्हणाल्या, मी कुठे बसू, इथे तर जागाच नाही. तेव्हा साहेबांनी समजावलं, सामान ठेवणं गरजेचं होतं, म्हणून आता तुला चालकाच्या शेजारच्या सीटवर बसावं लागेल. त्या लगेच म्हणाल्या, मी पुढे बसणार नाही. साहेबांनी प्रेमाने समजावलं, काही अडचण येणार नाही, बस ना. मीही म्हणालो, बसा मॅडम, काळजी करू नका. मग त्या नाखुशीने माझ्या शेजारी बसल्या आणि आमचा प्रवास सुरू झाला. निघण्यापूर्वी साहेबांनी सांगितलं, गाडी हळू चालव, मॅडमला वेगाने भीती वाटते. यानंतर त्यांनी आम्हाला निरोप दिला. मी आधी काच बंद केली आणि एसी सुरू केला. मग गाडी चालवायला सुरुवात केली. आता गाडीत थंड हवा जाणवू लागली. मॅडमच्या केसात मोग्याचा गजरा बांधलेला होता आणि त्यांच्या कपड्यांतून एक सुगंध गाडीभर पसरला होता. गाडीत सुगंधाची लहर पसरली होती आणि हा सुगंध मला खूप आवडला होता. आम्ही दोघं एकमेकांशी थोडे संकोच करत होतो. मग मी हलकेच म्हणालो, मॅडम, तुमच्या गाडीत बसण्याने एक फायदा झाला. मॅडम म्हणाल्या, काय बोलताय? मी म्हणालो, मॅडम, तुमच्या येण्याने गाडीत एक छान सुगंध पसरला, जो मला गाडी चालवताना एक वेगळा उत्साह देतोय. यावर मॅडम हसत म्हणाल्या, हो, मी नेहमी मोग्याचा गजरा लावते आणि कपड्यांवर परफ्यूम मारते, जेणेकरून सुगंध सर्वत्र पसरेल. मग मी म्युझिक सिस्टम पाहिलं आणि मॅडमना म्हणालो, मॅडम, जर काही चांगलं हिंदी गाणं असेल तर लाव. त्यांनी पेन ड्राईव्ह लावला आणि गाणं सुरू झालं. गाण्याचे शब्द मनाला भिडणारे होते. पास वो आने लगे, जरा जरा दिल में समाने लगे, जरा जरा, ही गाणी गाडीत एक खास वातावरण निर्माण करत होती. मग मी हळूच विचारलं, मॅडम, तुम्ही एकट्या गावी का जाता आहात? मॅडम म्हणाल्या, माझी आई गावात एकटी राहते आणि तिची तब्येत बरी नाही, म्हणून मी जात. साहेबांना महत्वाचं काम होतं, म्हणून ते येऊ शकले नाहीत. ते रिटायर्ड आहेत. मी विचारलं, साहेब कुठे काम करायचे? मॅडम म्हणाल्या, ते आता रिटायर्ड आहेत. मग मी थोडा संकोच करत म्हणालो, मॅडम, तुम्ही खूप सुंदर आणि आकर्षक आहात, पण साहेब तुमच्या समोर फिके वाटतात. मला वाटत नाही की ते तुम आल्यासाठी योग्य आहेत. यावर मॅडम हसत म्हणाल्या, खरं बोललास, सगळेच मला असंच सांगतात आणि काही नाही, जो खरं आहे तोच तू बोललास. मग मी विचारलं, तुम्ही साहेबांशी लग्न कसं केलं? मॅडम म्हणाल्या, माझ्या वडिलांनी एका नोकरी करणाऱ्या मुलाकडे पाहून मला त्याच्याशी लग्न करायला सांगितलं. मी विचारलं, तुम्ही तुमच्या वडिलांना काही बोलू शकलात का? मॅडम म्हणाल्या, नाही, माझे वडील खूप कठोर होते, त्यांना काही बोलायची संधीच मिळाली नाही. मग मी विचारलं, मॅडम, तुम आला मूल नाही का? मॅडम म्हणाल्या, नाही, आता मला वाटत नाही की मी आई होऊ. मी म्हणालो, मॅडम, जर मी एक उपाय सांगितला तर तुम आला वाईट वाटेल का? मॅडम म्हणाल्या, नाही नाही, तू जे हवं ते बोलू शकतोस, मला काही अडचण नाही. मी हसत म्हणालो, मॅडम, तुमचं सौंदर्य पाहून वाटतं जणू निसर्गाने निवांतपणे तुम आला घडवलं आहे. आता मला स्वतःला स्मार्ट म्हणायलाही संकोच वाटतोय. यावर मॅडम हलकेच हसल्या आणि म्हणाल्या, अरे, असं बोलू नकोस, तू तर माझ्यापेक्षा लहान आहेस. मग मॅडम हसत म्हणाल्या, अच्छा स्मार्ट, एक सांग, तुझं लग्न झालं आहे का? त्यांनी स्मार्ट शब्दावर जोर दिला. मीही हसत म्हणालो, हो मॅडम, माझ्या लग्नाला 1.5 वर्ष झाली आणि माझी बायको आता 6 महिन्यांची गरोदर आहे. त्यांनी आनंद व्यक्त करताना सांगितलं, वाह, खूप खूप अभिनंदन. आता आमचं बोलणं थोडं मोकळं होऊ लागलं. खरं तर जेव्हा कोणी चालकाच्या शेजारच्या सीटवर बसतं तेव्हा गिअर बदलताना हातांचा हलका स्पर्श होणं स्वाभाविक आहे. आमच्या बोलण्यातही असं अनेकदा झालं. जेव्हा जेव्हा आमचे हात एकमेकांना लागायचे तेव्हा आम्ही दोघं हसत एकमेकांकडे पाहायचो. मग मॅडम लाजून लाल व्हायच्या आणि असं वाटायचं जणू त्यांच्या मनात हलकीशी गुदगुदी होते. खरं तर त्यांचं सौंदर्य इतकं आकर्षक होतं की मी स्वतःला रोखू शकत नव्हतो, कारण इतक्या सौंदर्याच्या इतक्या जवळ असताना कोणाच्याही मनाचा डोल होणं साहजिक होतं. मी त्यांच्या सौंदर्याने बघताच मंत्रमुग्ध झालो होतो. मनात नानाविध विचार येऊ लागले. म्हणतात ना, पुरुषांच्या भावना स्त्रियांपेक्षा जास्त तीव्र असतात आणि मी शेवटी एक माणूसच होतो. आता संयम ठेवणं माझ्यासाठी कठीण होत होतं. मी विचार करू लागलो.
माझ्या भावना कशा व्यक्त कराव्या? मग मी हळूच म्हणालो, मॅडम, एक गोष्ट बोलू, पण तुम्ही रागावणार नाही. त्यांनी हसत म्हणाल्या, बोल, मी रागणार नाही. मी म्हणालो, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसताय. तुमचा चेहरा आणि डोळे खूप आकर्षक आहेत. त्यात एक वेगळीच चमक आहे. कोणीही तुम्हाला पाहून वेडा होऊ शकतो. मी तुमची तारीफ यासाठी नाही करतो की फक्त बोलायचं आहे, पण जो खरा आहे तोच बोलतोय. माझं बोलणं ऐकून त्या हलकेच हसल्या आणि म्हणाल्या, अच्छा, तसंच तुझीही तारीफ करावी लागेल. तूही खूप स्मार्ट आहेस, म्हणूनच मी तुझं नाव स्मार्ट ठेवलं. मला तुझ्यासारखे स्मार्ट लोक खूप आवडतात. तुमचा गोरा रंग, तीक्ष्ण नकाशे आणि दमकणारा चेहरा पाहून मी खरंच खूप प्रभावित झाले आहे. हे ऐकून मी थोडा चकित झालो, पण मनातून खूप खूप खुश झालो. मी विचार केला, चला आता थोडं पुढे जाझा. मग मी धमाक जमा करत माझा हात त्यांच्या हातावर ठेवला आणि तात्काळ म्हणालो, सॉरी मॅडम, माझं लक्ष नव्हतं. हात चुकून तुमच्या हातावर गेला. खरं सांगतो, माझी बायको सोबत असताना मी अनेकदा तिचा हात धरतो. कदाचित सवय लागली आहे. माझा खरा हेतू त्यांची प्रतिक्रिया जाणून घे याचा होता, पण मी हे संयोगाने झालं असं सांगितलं. मॅडम हलकेच हसल्या आणि म्हणाल्या, काही हरकत नाही, कधी कधी खोटही खरं वाटतं. त्यांच्या या बोलण्याने मला आणखी उत्साह आला. असं वाटलं जणू माझी खुशी सातव्या आकाशात होती. मग मी मजेत म्हणालो, मला वाटलं होतं तुम्ही रागवाल, पण खरं सांगतो, तुमच्या कोमल हातांना स्पर्श करण्याची खूप इच्छा होती. तुम्ही गाडीत बसल्यापासून मनात खळबळ माजली आहे, पण हिंमत नव्हती. हे ऐकून त्या हलक्याशा लाजल्या आणि म्हणाल्या, खरंच? मी म्हणालो, अगदी खरंच मॅडम. मग मॅडम हसत म्हणाल्या, खरं सांगते, मीही तुझं बोलणं ऐकून खूप आनंदी झाले. खरं सांगू, मला स्मार्ट आणि आकर्षक लोक आवडतात. आता वातावरण पूर्णपणे बदललं होतं, म्हणून मी हिंमत करत म्हणालो, मॅडम, इथे फक्त आपण दोघेच आहोत. जर तुम्ही थोडक्यात मोकळेपणाने बोलाल तर काही अडचण नाही ना? त्या हसत म्हणाल्या, अजिबात नाही. मला मोकळेपणाने बोलायला आवडतं आणि जोपर्यंत घरी पोहोचत नाही आपला वेळही निघून जाईल. मग मॅडम म्हणाल्या, आपल्याला काही घाई नाही, आरामात जाऊ. मी म्हणालो, मॅडम, तुम्ही खरंच खूप सुंदर आहात ना? त्या हसत म्हणाल्या, हो, आणि हेही एक विचित्र योगायोग आहे की माझा चालक स्मार्ट निघाला. मॅडमचं हे बोलणं ऐकून मला आशिकी चित्रपटाचा संवाद आठवला, म्हणून मी मॅडमला तो संवाद बोललो, रिश्ता वही कामयाब होतो जिथे दोघे समान असतात. हा संवाद आपल्यावर पूर्णपणे फिट बसतो ना? मग मॅडम हसत म्हणाल्या, तू खरंच खूप वेडा आहेस आणि तुझं बोलणंही बरोबर आहे. जेव्हा दोघे समान असतात तेव्हाच रास्ता मजबूत होतो, तेव्हाच आयुष्याचा खरा मजा येतो. मग मी थोडा संकोच करत विचारलं, एक गोष्ट विचारू मॅडम, तुमचा नवरा कदाचित तुमच्या लायकीचा नव्हता म्हणून तुमचं फारसं जमलं नसेल. मॅडमने खोल श्वास घेत सांगितलं, आता तुझ्यापासून काय लपवू, तू बरोबर बोलतोस, पण माणूस साथीशिवाय राहू शकत नाही की नाही? मी डोकं हालवत म्हणालो, अगदी बरोबर. तुम्ही कोणाला शोधलं? त्या म्हणाल्या, हो, कॉलेजमध्ये माझी एक विधवा मैत्रीण होती. आता बोलता बोलता आमचा रिश्ता थोडा घट्ट होऊ लागला. अंजानपणे आमचे हात एकमेकांना स्पर्श करू लागले. मग एक क्षण असा आला जेव्हा मॅडमने त्यांचा कोमल हात माझ्या हातावर ठेवला, ज्याने माझ्या हृदयाचे ठोके वाढले. त्यांच्या हाताच्या उष्मेतून मला जाणवलं की त्या आमच्या बोलण्याने खुश आहेत. कदाचित माझा बोलणं, माझा अंदाज त्यांना आवडला होता. तेव्हा त्यांचा मूड खूप चांगला होता. त्या माझ्याकडे आकर्षित होत होत्या. त्यांची हसणं पाहून माझी हिंमतही वाढली. मग मी हळूच त्यांचा हात धरला. तेव्हा त्यांनी काही विरोध केला नाही. उलट हलक्या हास्याने मला मोकळेपणाने उत्तर दिलं. मला विश्वासच बसत नव्हता की त्या इतक्या लवकर माझ्याशी मिळून मिसळून जातील. तेव्हा त्यांचं सौंदर्य आणि नाजूकपणा याने मला बेकाबू केलं. वातावरणही साथ देत होतं. आमच्या बोलण्या बोलण्याने आम्ही एकमेकांच्या अधिक जवळ येत होतो. मी गाडी निर्जन रस्त्यावर थांबवली आणि आम्ही दोघं हरवून गेलो. गाडीचे काच बंद होते, बाहेर कोणी पाहू शकत नव्हतं, म्हणून आम्ही बिनधास्त बोलत होतो. थोड्या वेळाने मी लक्षात आलं की मॅडम चोरून मला पाहत होत्या आणि हलक्या हलक्या हसत होत्या. यावर मी थोडा लजलो, पण त्या माझ्या घबराटेवर हसत होत्या. वातावरण रोमांचक होत होतं आणि आम्ही दोघं त्याच्या ओघात वाहत होतो. मी पूर्णपणे निश्चिंत झालो होतो. जेव्हा गाडी गावाजवळ पोहोचली तेव्हा अंधार पडू लागला. रात्री 10च्या नंतर हा रास्ता पूर्णपणे सुनसान झाला होता. दूरदूरपर्यंत कोणी दिसत नव्हतं. चांदण्य रात्री चारही बाजूंना हलकी रोशनी पसरली होती. गाडीच्या हेडलाईट्स बंद असूनही मला रस्ता स्पष्ट दिसत होता. गावाजवळ एक मोठी नहर होती, जी शेतांना पाणी पुरवत होती. नहरेवर बांधलेला पूल खूप रुंद होता आणि दोन्ही बाजूंना मजबूत रेलिंग होती. पुलावर थांबण्यासाठी ही जगह मला योग्य वाटली, म्हणून मी गाडी किनाऱ्याला लावून थांबवली. मग मॅडमला म्हणालो, चला, इथे थोडा विश्रांती करू. मॅडमने काहीही न बोलता गाडीतून उतरल्या आणि माझ्या जवळ येऊन उभ्या राहिल्या. मग मी त्यांच्याकडे पाहिलं आणि हलकेच हसलो. मग त्यांचा हात धरून माझा आनंद व्यक्त केला. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा मला जाणवलं की त्या या क्षणी पूर्णपणे हरवल्या होत्या, कारण माझा बोल आणि माझी सोबत याचा त्यांच्यावर गहरा परिणाम झाला होता. पण त्या थोड्या अस्वस्थ दिसत होत्या, म्हणून मी हळूच त्यांचा हात माझ्या हातात घेतला. तेव्हा त्या संकोचाने भरल्या, जणू काही नववधू पहिल्यांदा लजते तशी. त्यांच्या गोया नाजूक गालांवर काही केस आले होते, ते मी हळूच बाजूला केले. माझ्या बोटांचा हलका स्पर्श होताच त्यांच्या अंगात एक हलकीशी थरथर जाणवली. त्या घाबरून हलक्या हलक्या कापू लागल्या. त्यांचा श्वास वेगाने चालू लागला आणि डोळे खाली गेले. मग काही क्षण त्यांनी माझ्याकडे पाहण्याची हिंमत केली नाही. मग हळूहळू पलक्या उचलल्या. मी हलकेच त्यांच्या डोळ्यांच्या काठाला स्पर्श केला. त्यांच्या डोळ्यात एक गहरी इच्छा दिसत होती, जणू काही प्रतीक्षा संपणार होती. मग मी हळूच त्यांचा हात माझ्या हातात घेतला आणि त्याच हातेल्या हलकेसे सहलावले. या कोमल स्पर्शाने त्या पूर्णपणे हरवल्या. हा क्षण त्यांच्यासाठीही खास होता. कदाचित या क्षणी त्यांनी सर्व काही विसरलं होतं, घर, समाज आणि जगातील सगळ्या गोष्टी. त्या रात्रीच्या सुनसान वातावरणात हा अवसर काही वेगळाच होता. आतापर्यंत आम्ही फक्त बोलण्याचा आनंद घेत होतो, पण आज वातावरण आणि परिस्थिती दोन्ही काही वेगळेच संदर्भ देत होते. माझ्या मनात एक विचित्र हलचल होती. म्हणतात ना, स्त्रीचं सौंदर्य फक्त पाहण्यासाठी नाही, तर तसं अनुभवण्यात खरा आनंद आहे. म्हणून मी या सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी आतुर होतो. मला वाटत होतं की मी काही गहऱ्या अनुभवाच्या जवळ पोहोचलो आहे. या क्षणाला सांभाळण्यासाठी.
मी पूर्णपणे तयार झालो होतो. खरं तर मला ठालं होतं की अशा प्रसंगी पहिली पावलं स्वतःहूनच उचलावी लागतात, कारण स्त्री स्वभावाने हळू प्रतिक्रिया देते, म्हणून अशा गोष्टींची सुरुवात पुरुषांनाच करावी लागते. माझ्या पत्नी सोबत मला याचा चांगला अनुभव होता. निसर्गातही पाहतो की पशुपक्ष्यांमध्ये नरच मादेच्या आसपास फिरतो, तेव्हाच मादा त्याला स्वीकारते. याच विचाराने मीही पहल करायचं ठरवलं. मी तत्काळ तयारी सुरू केली. गाडीजवळच्या पुलाजवळच्या एका सपाट आणि गुळगुळीत जागेवर मीने कपडे आणि गादी पसरली. ती इतकी सुंदर दिसत होती, जणू गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेलं कोमल गालचं होतं. जर कोणी अचानक विचारलं की आपण इथे काय करतोय, तर मी सांगू शकतो की गाडी गरम झाली होती म्हणून थंड होईपर्यंत थांबलो. असा बहाणा करून मी सगळी व्यवस्था केली. नाही माझ्या हालचाली बारकाईने पाहत होत्या. त्यांनाही समजलं होतं की काय होणार आहे. या विचाराने कदाचित त्या आणखी उत्साहित झाल्या होत्या. त्या स्वतःहून माझ्याकडे आकर्षित झाल्या होत्या. त्यांना माझ्यासोबत वेळ घालवण्याची तीव्र इच्छा होत होती. हेच तर निसर्गाचं नियम आहे, एक स्त्री आणि एक पुरुष यांच्यातील नातं. मीही त्यांच्या सौंदर्याने पूर्णपणे मोहित झालो होतो. हा सुवर्णसंधी पुन्हा कधी मिळेल की नाही याची खात्री नव्हती. मी पाहिलं की सर्व तयारी पाहूनही मॅडम थोड्या घाबरलेल्या दिसत होत्या. त्या एकाच जागी उभ्या होत्या, जणू कोणती मूर्ती. मीने आधी त्यांचा हात धरून सांगितलं, मॅडम, तुम्ही कुठे हरवल्यात? मग मी हलक्या हास्याने सांगितलं, मला माहिती आहे तुमच्या मनात काय चाललं आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल की आपण जे करतोय ते बरोबर नाही. कदाचित तुम्हाला असंही वाटत असेल की हे सगळं चपुकेल आहे, पण तुमच्या मनाचा दसरा हिस्सा हेही सांगत असेल की आता खूप पुढे आलोय, आता मागे हटण्याचा प्रश्नच नाही. तर मित्रांनो, ही होती आपली आजची छोटी गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही गोष्ट मिस करणार नाही.